नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. दररोज जेवणाला काय करायचा हा प्रश्न पडत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर येथे मी सुरुवातीला एक पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे आणि ते विसलच्या साहाय्याने पूर्णपणे मिक्स करून घेत आहे. ह्यामध्ये आपल्याला गुठळ्या होणार नाही ह्याप्रमाणे पाणी घालून पातळ करून घ्यायचे आहे आणि ह्याचा थिकनेस आपल्यावर डिपेंड आहे, आपल्याला किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ पातळ करून घ्यायचं आहे. तर मला मीडियम प्रकारे पाहिजे होतं त्याप्रमाणे मी ह्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच्या गुठळ्या होणार नाही याप्रमाणे पूर्ण ढवळून म्हणजेच मिक्स करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते तुम्ही लगेच बघू शकाल. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी येथे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक कापलेली घेतलेली आहे, तसेच कोकम घेतलेले आहेत दोन ते चार, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, तसेच कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. रेसिपी खूपच सोपी आहे. मी कढईत तेल घालून घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाले त्यानंतर त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की लगेचच जिरे घालून घेतलेले आहे. जिरंसुद्धा व्यवस्थित तडतडल्यानंतर मी यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घेतलेली आहे, तसेच कढीपत्तासुद्धा घालून घेतलेला आहे. आता आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचलेल्या त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहेत. पळीच्या सहाय्याने आपण हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जो बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा आपण ह्यामध्ये घालून घेऊया. कांदा आपल्याला गुलाबीसा रंग होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण कांदा व्यवस्थित शिजवून घेऊया. तसेच कांदा आपण लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा हिंग घालून घेऊया. पुन्हा हे सर्व आपण व्यवस्थित परतवून घेऊया. कांद्याला गुलाबीसा रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये हळद घालून घेऊया. तसेच लाल तिखट आपल्या गरजेनुसार तुम्ही घालू शकता. पुन्हा सर्व साहित्य पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, म्हणजेच सर्व मसाले आणि हळद वगैरे व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की आज आपण येथे काय बनवत आहोत. तर आज आपण येथे कुळथाची पिठी बनवत आहोत. कुळथाचं पीठ हे कोणत्याही सामान्य किराणा मालाच्या दुकानावर उपलब्ध असतं आणि ते सहजच आपल्याला उपलब्ध होतं. सर्व बॅटर शिजल्यानंतर आपण त्यामध्ये पाण्याने मिक्स करून घेतलेलं कुळथाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ज्याप्रमाणे घट्ट किंवा पातळ हवंय त्याप्रमाणे मी ह्यामध्ये पाणी घालून घेते आहे. तसेच पाणी घातल्यानंतर आपल्याला सतत ही पिठी ढवळत राहायची आहे, नाहीतर मग ह्याच्या गुठळ्या होतात. त्यासाठी आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. आता जरी हे मिश्रण आपल्याला पातळ दिसत असलं ना तरी थोड्या वेळाने शिजल्यानंतर ते घट्ट होतं.
अजून थोडंसं पाणी घालून घेऊया. तसेच आपण कांद्यामध्ये थोडेसेच मीठ घातलेले, आता यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया आणि मगाशी जे चार पाच कोकम घेतलेले ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया. पुन्हा हे मिश्रण विसलच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि त्याच्या गुठळ्या नाही होणार ह्याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. याची जवळपास पद्धत ही पिठलं बनवण्यासारखीच आहे. ज्याप्रमाणे आपण बेसनचं पिठलं बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला ही पिठी बनवायची आहे. खरंच ही कुळथाची पिठी भाकरीबरोबर तसेच गरम गरम भातावर सुद्धा ही खूप छान लागते. माझी तर खूप फेवरेट डिश आहे ही. आता आपल्या कुळथाच्या पिठीला घट्टसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. मोजून चार ते पाच मिनिटातच हे घट्ट व्हायला सुरुवात होते. आता पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. जवळपास आपली दोन ते तीन मिनिटं येथे झालेली आहेत. वाव, खूप सुंदर घमघमाट येथे पूर्ण घरभर झालेला आहे. आता आपण यावर कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित ढवळून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशीच कुळथाची पिठी करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. आता ही कुळथाची पिठी आपण मस्तपैकी गरम गरम भातासोबत सर्व करणार आहोत. इवन भाकरीसुद्धा खूप छान लागते या कुळथाच्या पिठीसोबत. पण खरंच गरम गरम भात आणि गरम गरम कुळथाची पिठी एकदम टेस्टी लागते. तसेच तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला सुद्धा शेअर करा आणि आपल्या म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.